कोल्हापूरच्या नवीन स्वागत कमानीवर राजर्षी शाहू महाराज यांची प्रतिमा लावावी, जनक्रांती विचार मंचची मागणी. कोल्हापूरच्या नवीन स्वागत कमानीवर राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा लावावी अशी मागणी जनक्रांती विचार मंचच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे जनक्रांती विचार मंचच्या वतीने रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी घरगोटी येथे करण्यात आली. आपल्या कोल्हापूरची ओळख जगभर राजर्षी शाहू महाराजांच्या कार्यामुळे झाली आहे. कोल्हापूर म्हणजे राजर्षी शाहू असे समीकरण तयार झाले आहे. त्यामुळेच कोल्हापूरच्या जुन्या कमानीवर राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा शोभून दिसत होती. जुन्या कमानीप्रमाणेच नव्या स्वागत कमानीवर देखील राजर्षी शाहू महाराजांची उठावदार प्रतिमा लावून कोल्हापूरचा खरा वारसा आपल्याकडून जपला जावा व त्याबाबत संबंधितांना योग्य ते मार्गदर्शन व्हावे अशी विनंती मंचच्या वतीने करण्यात आले. निवेदन देते प्रसंगी जनक्रांती विचार मंचचे अध्यक्ष युवराज गायकवाड, भिकाजी शेंडगे, वसंत गायकवाड, पांडुरंग शेंडगे यांच्यासह जनक्रांती विचार मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी अरुण शिंदे.